कळमनुरी तालुक्यातल्या आखाडा बाळापूर येथील कृषी संशोधन व बीज गुणन केंद्राचे प्रमुख तसंच कृषी पर्यवेक्षक असलेल्या राजेश कोल्हाळ यांचा कार्यालयातच कुणीतरी धारदार शस्त्रानं खून केल्याची घटना आज घडली आहे. त्यांच्या छातीवर, हातावर धारदार शस्त्राचे वार असून रक्ताच्या थारोळ्यात त्यांचा मृतदेह आढळून आला आहे. नांदेड हिंगोली महामार्गावरील आखाडा बाळापूर नजीकच कृषी विभागाचं बीज गुणन केंद्र तथा कृषी संशोधन केंद्र कार्यरत आहे. या ठिकाणी असलेले बीज गुणन केंद्राचे प्रमुख कृषी पर्यवेक्षक राजेश कोल्हाळ, राहणार कोंडवाडा, तालुका सेनगाव, हे त्यांच्या कार्यालयात आज चौदा मार्च रोजी कार्यरत असताना त्यांचा खून झाल्याची घटना घडली आहे. सकाळी साडे अकरा वाजता ते कार्यालयात येऊन नियमित कामकाज करत होते. काही वेळानंतर या ठिकाणचे कामगार या कार्यालयात काही कामानिमित्त आले असता त्यांना रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोल्हाळ यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेनं एकच खळबळ माजली असून संपूर्ण बाळापूर परिसरात घटनेची माहिती होताच घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमा झाली. बाळापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून उपविभागीय पोलीस अधिकारी थोरात, ठाणेदार सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी बोंडले यांच्यासह पोलिसांची पथकं घटनास्थळी हजर झाली आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं माहिती घेण्यात येत असून खून कोणी केला असावा याचे तर्कवितर्क बांधण्यात येत आहे. या ठिकाणी ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आले असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.